मेशी हे देवळा तालुक्यातील अतिशय राजकीय आणि सांस्कृतिक वारसा लाभलेले गाव म्हणून कसमादे परिसरात परिचित आहे. या गावाची लोकसंख्या सुमारे सात हजार आहे. या गावाचे आराध्य दैवत अर्थात ग्रामदैवत जगदंबा माता आहे. अक्षय तृतीयाच्या आठ दिवस अगोदरपासून या देवीची यात्रा उत्सव सुरू होतो. या यात्रेला एक वेगळेच महत्त्व आहे, कारण यात्रेदरम्यान बोहाड उत्सव या निमित्ताने सुरू असतो. काळाच्या ओघात ही परंपरा बरेच गावांनी बंद केली आहे, परंतु मेशी गावाने हा सांस्कृतिक वारसा अद्यापपर्यंत जोपासला आहे. ज्येष्ठ ग्रामस्थांच्या मते सातव्या शतकापासून ही परंपरा सुरू आहे. लोकवर्गणीतून हा उत्सव साजरा केला जातो. या दरम्यान दररोज रात्री पहिले पाच दिवस तमाशाबरोबरच विविध देवदेवतांची मुखवटे धारण करून संभळ वाद्याच्या विशिष्ट चालीवरती सोंगे नाचवले जातात. ही कला सादर करणारे गावातीलच कलाकार आहेत. यासाठी ते महिनाभरापूर्वीपासूनच तयारी करतात. दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी सप्तशृंगी गडावरून ज्योत घेण्यासाठी मोठ्या उत्साहात तरुण जातील व दुसऱ्या दिवशी ज्योत आणल्यावरती मेशीफाटा येथून ज्योतीचे वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येते व उत्साहात सुरुवात होते. या दरम्यान दररोज सकाळी व संध्याकाळी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असल्याने गावात अतिशय मंगलमय वातावरण तयार होते. पहिले पाच दिवस बोहाड व नंतरचे दोन दिवस रामलीला होत असते. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी सकाळी जगदंबा मातेच्या मूर्तीची गावातून मिरवणूक काढली जाते. बारा गाड्या ओढण्याचा कार्यक्रमही प्रसिद्ध आहे. नोकरी व व्यवसायानिमित्त बाहेरगावी स्थानिक झालेले गावकरी या उत्सवाला हजेरी लावतात. वृत्तसंकलन महदू मोहरे. वृत्तसंकलन महदू मोरे.